Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Affiliation. Affiliationचा मराठीत अर्थ सदस्यत्व, संलग्नता, संलग्नीकरण किंवा उत्कृष्टता होत आहे. Affiliationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They have not got affiliation from the government. दुसरा वाक्य आहे, Our organization has no affiliation to any political party. तिसरा वाक्य आहे, The members were free to choose their affiliation. चौथा वाक्य आहे, A college comes under the affiliation of university.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.